नांदेड शहरात चालणाऱ्या एका कुंटणखान्यावर धाड टाकून वेश्या व्यवसाय करणाऱ्या चार महिला, चार ग्राहक आणि कुंटणखाना चालवणाऱ्या महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतले. मंगळवारी रात्री 10च्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. भाग्यनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भगवान नगर या वसाहतीत एक महिला आपल्या राहत्या घरी वेश्या व्यवसाय चालवत असल्याची माहिती खबऱ्यामार्फत पोलिसांना मिळाली. पोलिसांनी बनावट ग्राहक पाळून सापळा लावला. या ठिकाणी चार महिला, चार पुरुष होते. पोलिसांनी धाड टाकून सर्वांना ताब्यात घेतले. चार महिलासह चार ग्राहक आणि वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या महिलाविरोधात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला.
भाग्यनगर पोलीस स्टेशन हद्दीत भगवान नगर एरियामध्ये गुप्त बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली की वेश्या व्यवसाय चालू आहे. सदरची माहिती माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॅनियल बेन सरांना दिल्यानंतर सरांच्यासह आम्ही सदर परिसरामध्ये धाड घातली आणि त्यामध्ये चार महिला आणि चार पुरुष आणि वेश्या व्यवसाय चालणारी महिला ताब्यात घेतली असून गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत. गुप्त बातमीदारांनी माहिती दिल्यानंतर आम्ही त्यामध्ये तात्काळ आमची कायदेशीर कारवाई केलेली आहे.
किती व्यक्ती पकडले सर?
यामध्ये चार महिला ह्या पीडित असून चार ग्राहक आहेत आणि वेश्या व्यवसाय चालणारी एक महिला आहे.
अपार्टमेंटमध्ये चालू होतं का स्वतःच्या घरामध्ये हा व्यवसाय चालू होता?
राहत्या घरामध्ये हे ठिकाण आहे.
दोन मागे बसा, म्हणजे बाकीच्या पुढं बस, मध्य मागे सीट बसा.